हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हालाही घरात बसून बसून बोर नाही होत का? किंवा जर तुम्ही जॉब करत असणार, काही बिझनेस करत असणार, तर दररोज सकाळपासूनचं तेच रुटीन संध्याकाळपर्यंत आणि दुसऱ्या दिवशी पण परत तेच, असं 2-2, 4-4, 6-6 महिने होतं आणि खूप बोर होत जातं. असं वाटतं की अरे काय लाईफ जगतो आहे आपण, थोडंफार काहीतरी चेंज पाहिजे असतो आणि आयुष्यात बदल फार महत्त्वाचा आहे. तर मग असंच आम्ही पण घरी राहून राहून खूप जास्त बोर झालेलो होतो, कधी कुठं फिरायला जाणं नको म्हणून. तर आम्ही ठरवलं होतं की वीकेंडला कुठेतरी फिरायला जायचं आणि मग संडेच्या दिवशी सकाळी 11:30 वाजता आम्ही घरून निघालो आणि या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत सापुताऱ्याला. तर सापुताऱ्याला सगळ्यांना माहिती आहे की सनसेट पॉईंट खूप फेमस आहे. इथं आम्ही 3:30 3:45 वाजता पोहोचलो. त्यानंतर रूम बघितली, जी रूम आवडली हॉटेलमधली, म्हणजे 2-3 हॉटेल्सला रूम बघितल्या, त्यानंतर जी आवडली ती बुक केली. इथं आलो, फ्रेश झालो, त्यानंतर मेकअप वगैरे केला थोडाफार आणि फिरण्यासाठी निघालो. आता आम्ही जेव्हा सापुताऱ्यामध्ये एंट्री केली ना तेव्हा ऊन होतं आणि रूम बघायला सुरुवात करत नाही तोपर्यंत खूप जास्त पाऊस यायला लागला. आता पाऊस तर पूर्ण कंटिन्यू चालूच होता, म्हणजे आम्ही रूमवरती चेंज वगैरे केलं, मेकअप वगैरे केला, हे सगळं करेपर्यंत पाऊस चालूच होता. आणि त्यानंतर आम्ही फिरण्यासाठी बाहेर निघालो. बाहेर निघालो तर तुम्ही पाहू शकतात वातावरण खूप जास्त छान झालेलं आहे. म्हणजे ना सगळीकडे पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे आणि इतकं गार वातावरण होतं. म्हणजे संध्याकाळचे ना जवळपास फक्त 4:30 4:45 वाजलेले असतील ह्या वेळेला आणि पाहू शकता तुम्ही एकदम मस्त धुकं होतं. आता माझ्या कॅमेऱ्यामध्ये ना क्लिअर दिसतंय वातावरण, पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा आम्ही समोर बघितलं ना तर तेव्हा पूर्ण धुकं होतं. तर आम्ही कोण कोण आलो, तर मी, माझे मिस्टर आणि रायबा आणि आमच्यासोबत ना एक फॅमिली होती, म्हणजे रायबाच्या पप्पांचे मित्र होते, मग त्यांची फॅमिली, म्हणजे ते दोघं आणि त्यांची मुलं, असे आम्ही सगळे निघालेलो होतो सकाळी 11:30 वाजता आणि इथं पोहोचलो आम्ही 3:30 3:45 वाजता. आता आम्ही संडेच्या दिवशी निघालो. आता बऱ्याच लोकांना असाही प्रश्न पडू शकतो की फक्त सापुताऱ्याला जाण्यासाठी कोण स्टेसाठी जातं असं नाही का, पण आम्हाला ना खरं तर स्टेच करायचा होता, कारण ना आपण कधी कुठं जात नाही, येत नाही आणि एकसारखं फक्त घरात घरात राहून बोर होतं. आणि जरी एका दिवसासाठी फिरायला गेलं तर दगदग किती होते. सकाळी घाई गर्दी करून आवरून जायचं, संध्याकाळपर्यंत फिरायचं आणि रात्री पुन्हा घरी यायचं. म्हणजे त्या जाण्याला काही अर्थच नाही राहत. कधीतरी जायचं आणि त्यात पण दगदग करत जायचं, गेल्यासारखं वाटत नाही आणि आल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे आम्ही ठरवलेलं होतं की निवांत जायचं, सापुताऱ्याला रात्रीचा स्टे करायचा आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या स्पॉटवरती जायचं आणि आम्ही तसंच केलं. आता या ब्लॉगमध्ये मी सापुताऱ्याचा ब्लॉग दाखवते आहे आणि पुढचा ब्लॉग जो असेल ना तो दुसऱ्या दिवशीचा असेल, म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही कुठं गेलो होतो काय. तर त्यामुळे ना हा ब्लॉग झाल्यानंतर जो दुसरा ब्लॉग येईल ना तो सुद्धा नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही सापुताऱ्यानंतर कुठं गेलो होतो ते. तर या ठिकाणी आम्ही टेबल पॉईंटला आलो आणि या ठिकाणी खूप छान धुकं होतं, मुलांना खेळायचं होतं, पण पाळणे वगैरे पाहायचे होते आणि सगळंच काही खेळायचं होतं, एन्जॉय करायचं होता. आता रायबाला फोटो सेशन जेव्हा करायला सांगितलं ना तर तेव्हा तो खूप नाटकं करतो. एरवी त्याच्या त्याच्या वेगवेगळ्या पोज करत असतो, स्टाईल मारत असतो, पण जेव्हा फोटो काढायचं म्हटलं तर तेव्हा तो ना त्याचं नाक वाकडं करेल, तोंड वाकडं करेल, कुठेतरी हात पाय काहीतरी नाटकं करेल.
आणि फोटोच काढू देत नाही. मग कसे तरी त्याचे काहीतरी 2-4 फोटोज काढले. त्यानंतर मी, रायबाच्या पप्पांनी, आम्ही पण जोडीने फोटो काढले. आणि एन्व्हायरमेंट इतकं छान होतं ना की असं वाटत होतं आपण स्वर्गातच आलेलो आहोत. त्यानंतर ना मी चहा घेतला. रायबाला बोललो चहा घ्यायचा का, तर तो बोलतो नाही. आणि इतका बाहेर छान पाऊस, थंडगार वातावरण आणि त्यामध्ये हा गरमागरम चहा. आणि रायबाच्या पप्पांनी मग मॅगी ऑर्डर केली. आम्ही सगळ्यांनी मॅगी खाल्ली एक एक प्लेट. आता ती मॅगी ना चवीला खूप छान होती, कारण ती खूप तिखट होती आणि बाहेरचं वातावरण पण एकदम थंडगार होतं, त्यात ते एकदम वाफाळती गरमागरम मॅगी. रायबालासुद्धा ती गरमागरम मॅगी इतकी आवडली की त्याने ती थंड पण नाही होऊ दिली, तशीच खाण्यासाठी सुरुवात केली. मॅगी खाऊन झाल्यानंतर ना हे तिन्ही मुलं पाळण्यामध्ये बसले. आता पाळण्यामध्ये बसल्यानंतर ना त्या पाळण्यामधले बरेच मुलं घाबरत होते, पण रायबा काही घाबरत नव्हता. रायबाला खूप मजा येत होती. आम्हाला वाटलं पाळणा सुरुवातीला हळू चालतो आहे म्हणून रायबा घाबरणार नाही, नंतर घाबरेल. पण ॲक्च्युअलमध्ये पूर्ण जेवढे राऊंड होते ना त्यांचे 5-6, तेवढे होईपर्यंत रायबा घाबरलाच नाही. त्याने खूप एन्जॉय केला त्या पाळण्याचा. आणि पाळणा थांबल्यानंतर ना खाली उतरवलं आणि तेव्हा तो म्हणतो, पप्पा मला पुन्हा खेळायचं आहे. मग पुन्हा जेव्हा दुसरा राऊंड त्या ने घेतला तेव्हा मग त्याला पुन्हा बसवलं आणि रायबाने दुसरा राऊंड पण खूप जास्त एन्जॉय केला. आता या ठिकाणी ना पूर्ण पावसाचं वातावरण गेलेलं होतं आणि नॉर्मल जे काही वातावरण असतं ते आलेलं होतं, म्हणजे पाऊस वगैरे बंद झालेला होता. आता पोटामध्ये मस्त गरमागरम मॅगी पडलेली होती आणि चहा पण पिऊन झालेला होता. आता आम्हाला बरंच काही काही फिरायचं होतं. मग या ठिकाणी मुलांनी हे खेळले वगैरे. त्यानंतर ना आम्ही खाली जाण्यासाठी निघालो सनसेट पॉईंटसाठी. पण ॲक्च्युअलमध्ये ना जो काही सनसेट होता तो दिसत नव्हता अजूनही, कारण पावसाचं वातावरण, जे काही थोडंफार धुकं वगैरे आहे ते होतं, म्हणून आम्ही सनसेट पॉईंटला काही गेलो नाही. त्यानंतर पॅराग्लायडिंग ना बंद होती. आता पॅराग्लायडिंग हे कसं असतं ना, पूर्ण हवेवरती डिपेंड असतं, त्यामुळे ना आजच्या दिवशी पॅराग्लायडिंग पण बंद होती. आणि त्यानंतर मग आम्ही दुसरीकडे जिथे जाणार होतो ना तो स्पॉट तर मी तुम्हाला उद्याच्या म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्येच सांगेल. त्यामुळे ना तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जो माझा पुढचा ब्लॉग असेल ना तो पण पाहायला मिळेल आणि तुम्ही तोसुद्धा ब्लॉग एन्जॉय करू शकता. आता या ठिकाणी कधी कसं असतं ना, घरी तेच तेच राहून खूप बोर झालेलं असतं आणि कधी कुठे जाणं नाही म्हटल्यानंतर ना पूर्ण खूप बोर होत असतं. म्हणून आम्ही ठरवलं होतं की कुठंतरी जायचं. आणि कुठंतरी जायचं म्हटल्यानंतर ना दोन गोष्टी येतात. पहिली म्हणजे आपल्याकडे पुरेसा वेळ पाहिजे जाण्या येण्यासाठी आणि दुसरं म्हणजे भरपूर सारा पैसा. आता पुरेसा वेळ तर आमच्याकडे नव्हता, कारण आम्ही गेलो संडेला आणि मुक्कामी राहिलो आणि दुसऱ्या दिवशी मंडेला मी जॉबवरती सुट्टी टाकलेली होती. त्यामुळे हे आमचे 2 दिवस जाणार होते. आणि कुठे जायचं म्हटल्यानंतर रूम घ्या आणि हे ते सगळंच करेपर्यंत खूप पैसे लागून जातात. त्यामुळे आम्ही सापुताराच चॉईस केलं होतं, जेणेकरून आम्ही एका दिवशी स्टे करू, दुसऱ्या दिवशी निवांत फिरून आणि संध्याकाळपर्यंत घरी येऊ. आणि आमचा प्लॅन सक्सेस पण झाला. आम्ही तसंच केलं. पहिल्या दिवशी गेलो सापुतारा, संध्याकाळी मस्त फिरलो, एन्जॉय केला. त्यानंतर रात्री तिथं सापुताऱ्याला स्टे केला. सकाळी परत फिरलो आणि अजून एका स्पॉटवरती गेलो आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7-7:30 वाजता आम्ही घरी आलो. तर या ठिकाणी नंतर ना संध्याकाळच्या वेळेला ना आम्ही आलो इथं सापुताऱ्यातल्या गार्डनमध्ये. आता गार्डन पण खूप मस्त होतं. या ठिकाणी ना ते बलून ना शूट करण्याचा एक गेम होता. तर तो रायबाच्या पप्पांनी ट्राय केला. पहिले रायबाने दाखवलं, पप्पा हे बघा म्हणे बंदूक बंदूक. रायबाच्या पप्पांचं लक्ष गेलं आणि मग त्यांनी तो गेम ट्राय केला. त्यानंतर या ठिकाणी फ्रूट्स विकण्यासाठी होते कट्स केलेले. तर आम्ही मिक्स फ्रूटची प्लेट घेतली. आता मिक्स फ्रूटच्या प्लेटमध्ये जे काही स्टार फ्रूट्स होते ते आम्हाला काही आवडले नाही, कारण ते थोडे आंबट तुरट लागत होते आणि त्यातली ना काकडी होती ना ती खूप कडू लागत होती. रायबाने तोंडात टाकली पहिली काकडी आणि त्याला खूप जास्त कडू लागले, मग त्याने थुंकून दिली. मग त्यामधले जे काही पेरू होते आणि कैरी होती ती टेस्टी होती. मग रायबाने मी पेरू कैरी खाल्ली, रायबाच्या पप्पांनी पण खाल्ली. आणि त्यानंतर ना खाऊन झाल्यानंतर रायबा म्हणतो की मी प्लेट टाकून येतो डस्टबिनमध्ये. त्याला म्हटलं तुला माहिती आहे का डस्टबिन? हो आई मी बघितलेली आहे म्हणे. आणि लगेच तुम्ही पाहू शकतात गुड बॉयसारखं एकदम गुन्हे बाळासारखं ना रायबा या ठिकाणी गेला आणि त्या डस्टबिनमध्ये तो ती जी काही पेपर होता तो टाकून आला. आता मान्सून चालू आहे आणि सापुताऱ्यामध्ये आम्ही जेव्हा गेलो तेव्हा मान्सून फेस्टिवल होता. आता हा जो मान्सून फेस्टिवल आहे ना इथला जो काही व्हिडिओ आहे, मी ज्या दिवशी सापुताऱ्यामध्ये होती जेव्हा मी हा प्रोग्राम बघितला लाईव्ह, तो मी माझ्या चॅनलवरती ना लाईव्हसुद्धा केलेला होता. आता यामधलं जे काही म्युझिक आहे ते मी या व्हिडिओमध्ये म्यूट केलेलं आहे, पण तुम्हाला जर हे म्युझिक पाहायचं असेल एक्झॅक्टली मान्सून फेस्टिवलमध्ये त्या दिवशी काय होतं, तर तुम्ही माझ्या चॅनलवरचे जे लाईव्ह व्हिडिओज आहेत त्यामधला जो काही लेटेस्ट व्हिडिओ आहे ना तो नक्की पाहू शकता. त्यामध्ये मी तो लाईव्ह शो ना पब्लिक केलेला आहे, त्यामुळे तुम्ही तिथूनसुद्धा तो पाहून एन्जॉय करू शकता. आता हा जो काही मान्सून फेस्टिवलचा शो होता ना हा संध्याकाळी 5 वाजता सुरू झालेला होता, पण आम्ही या ठिकाणी ना 7:30 7:45 वाजता आलेलो होतो. बऱ्यापैकी तो प्रोग्राम झालेला होता. आता इतकं छान म्युझिक होतं, आवाज एकदम छान वाटत होता. म्हणजे जवळपास ना आम्ही 1 तास तरी थांबलो, कारण आम्ही जेवणं केलेले नव्हते आणि मग रायबाला झोपण्याचा पण टाईम होणार होता आणि त्याला भूक पण लागणार होती. जर त्याने वेळेवरती जेवण नसतं केलं तर तो न खाता झोपी गेला असता आणि तो जर झोपी गेला असता तर त्याला रात्री पुन्हा भूक लागली असती. त्यामुळे आम्ही ना तो प्रोग्राम 1 तास मस्त एन्जॉय केला आणि त्यानंतर ना हॉटेलला गेलो. कारण कसं होतं, जर रायबा इथंच प्रोग्राममध्ये झोपला किंवा हॉटेलला जाईपर्यंत जर झोपला असता ना तर तो उपाशीच झोपला असता. त्यामुळे आम्ही 1 तास मस्त इथलं म्युझिक जे आहे ते एन्जॉय केलं. हा प्रोग्राम छान असा एन्जॉय केला आणि त्यानंतर मग आम्ही हॉटेलला गेलो. हॉटेलला गेल्यानंतर ना आम्ही दोन्ही कपल्सने आमच्या आमच्या चॉईसच्या भाज्या घेतल्या, कारण कसं ना प्रत्येकाची चॉईस वेगळी असते आणि एकमेकांच्या चॉईसने शेअरिंग करून खाल्लं ना तर टेस्ट पण इन्हान्स होते. आता इथून मान्सून फेस्टिवलमधून निघताना हे आर्ट आणि क्राफ्टचं साहित्य होतं. यामध्ये ना वुडनचे खूप सारे शोपीस होते आणि किचनमधल्या शोच्या वस्तू पण होत्या, जसे की ट्रे, कप, खलबत्ता, मुसळी, बाउल्स.
आणि बरंच काही खूप सारं होतं. आता हे सगळ्याची क्वालिटी इतकी जबरदस्त होती ना की पाहून लगेच कुणालाही वाटेल की हे घेतलंच पाहिजे. पण ॲक्च्युअलमध्ये माझ्यासोबत प्रॉब्लेम हा होता की त्याची जशी क्वालिटी होती तशी त्याची कॉस्ट पण होती आणि ती माझ्या आवाक्याच्या बाहेरची होती. बेटर लक, पुन्हा ट्राय करू, कधी कुठं भेटलंच असं काही छान क्वालिटीचं तर नक्की घेऊ. पण आत्ता माझ्या बजेटमध्ये नव्हतं, त्यामुळे मी पाहूनच मनाची शांती करून घेतली आणि विचार केला, रोशनी जाऊ द्या, पुन्हा कुठेतरी ट्राय करू. आणि मग तिथून निघालो आणि मस्तपैकी हॉटेलला गेलो. आता रायबाच्या पप्पांनी शेवभाजी ऑर्डर केलेली होती आणि मुलांसाठी काजू करी. सगळ्यांनी मस्त छान असं जेवण केलं आणि रूमवरती जाऊन झोपलो. Thanks for watching.